नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिवस मौजे कदमवाडी या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचं भव्य दिवस मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती मारुती उपस्थित राहणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला गणेकरांचा राजा आणि कंदूरचा राजा ही जोडी नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमध्ये गणेकराचा राजा आणि कंदूरचा राजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनमध्ये देखील चिठ्ठी आहे. तर या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला कंदूरचा राजा आणि घरणिकेचा राजा ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये शेवाळ्यांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये शेवाळ्याच्या पाखरेच्या नावाने चिठ्ठी आहे. तर या गटात आपल्याला पाखऱ्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सुंदर उर्फ बॉस, शेवाळबा सुंदर उर्फ बॉस ह्या आपल्याला चोवीसमध्ये गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे शेव सुंदर आणि बॉस. त्याचबरोबर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर वेगाचा शेवट सर्जा आपल्याला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो वेगाचा शेवट सर्जेची. तर आपल्याला या गटात सर्जा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर विठ्ठल नाना यांचा दिवाण्या कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर दिवाने आपल्याला मित्रांनो गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्या वेळेला ओळख आहे असा घोटकरांचा सर्जा आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये आपल्याला घोटकरांचा सर्जा पळताना पाहायला मिळेल. या गटात नाही पळाला तर त्याच्या पैरेकरच्या नावावर आपल्याला घोटचा सर्जा पळता पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राहिला भुंगा. भुंगा नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, भुंगाची चिठ्ठी लेट निघालेली आहे, पण भुंगा आधीच कोणत्या तरी गटात पळताना पाहायला मिळेल. ती म्हणजे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये भुंगाच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्याला तेजा, विठ्ठल नानाचा तेजा नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आपल्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो.
त्याचबरोबर चिमण्या आणि साई ही जोडी नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? या जोडीला प्रथम क्रमांकाचा मान मिळालेला मागील मैदानामध्ये. तर मित्रांनो, चिमण्या आणि साई गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तरी साईला आणि चिमण्याला मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर बिंजोडचा बादशाह मथुर, मथुर आणि चिक्या ही जोडी नक्की कोणत्या गटात पाहायला मिळेल? तर बिंजोडचा बादशाह मथुर आणि चिक्या ही जोडी आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला मथुर आणि चिक्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राहिला हा प्रश्न आपला लाडका दशम हिंदकेसरी, रुस्तम हिंदकेसरी, अक्रम हिंदकेसरी बकासूर. तर अक्रम हिंदकेसरी बकासूर आणि शिरसोडीकरांची रायफल ही जोडी आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला बकासूर आणि रायफल गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये एक चिठ्ठी आहे, गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक चारवर आणि गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक तीनवर अशा तीन चिठ्ठ्या आहेत. पण बकासूर आपल्याला शंभर टक्के गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्येच आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हे आहेत बक काही नामांकित नंतरच्या गट क्रमांक आणि ओरिजिनल पैरे. तर मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.